दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे राजन माने हे जुना पुणा नाका येथून कार्यालयाकडे जात असताना नियंत्रण कक्ष सोलापूर येथून संदेश प्राप्त झाला की कोंडी येथून एक कंटेनर क्रमांक के ए त्रेसष्ट शहाऐंशी बारा हा अत्यंत वेगाने आणि वेडीवाकडी चालवत हैदराबादच्या दिशेने जात आहे. त्याचवेळी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे वाहन चालक पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांना नमूद कंटेनर जुना पुणा नाका येथून विरुद्ध दिशेने हैदराबाद रोडकडे जाताना दिसला. त्यामुळे त्यांनी त्यांच्या शासकीय वाहनाला तात्काळ वळवून सदर कंटेनरचा पाठलाग सुरू केला आणि नमूद माहिती नियंत्रण कक्ष येथे कॉल करून कळवले. त्यानंतर नमूद कंटेनर शेळगी ब्रिजजवळ पकडला. नमूद वाहनाच्या चालकाकडे प्राथमिक चौकशी करून त्यास जोडभावी पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार यांच्या ताब्यात देऊन पुढील कारवाईसाठी सूचना दिल्या. अशा प्रकारे भरधाव वेगाने कंटेनर चालवणाऱ्यास वेळेत पकडल्याने अपघातासारखा अनर्थ टळला. जोडभावी पोलीस ठाण्याकडून नमूद चालकाविरुद्ध मोटार वाहन अधिनियम कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे खटला भरून न्यायालयात पाठवून दिला. त्यावर न्यायालयाने नमूद वाहन चालकास चार हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. त्यामुळे नमूद कंटेनरवर पेंडिंग असलेला एकूण तेरा हजार सातशे रुपये दंडाचा भरणा करून घेतला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या वाहनावरील पोलीस कॉन्स्टेबल सचिन जावळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल अमित पाटील, शहर वाहतूक शाखेकडील इंगळे तसेच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार चेतन रुपनर, लक्ष्मण घोडके यांनी केली आहे.